नमस्कार, न्यूज एटीन लोकमतच्या या खास शोमध्ये स्वागत. sharad pawar राजकारणामध्ये देशाच्या एक चलनी नाणं किंवा चाणक्य, कोण काय म्हणेल पवारांना, त्यांनी निवडणूक पुन्हा लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. जवळपास शिक्कामोर्तब झालेला आहे आणि माढा हा जो मतदारसंघ आहे म्हणजे दोन हजार नऊ साली त्यांनी जिथून निवडणूक लढवली होती तिथूनच लढवण्याचा मानस व्यक्त केलेला आहे. ही निवडणूक पवारांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. पवारांनी त्यांची जी प्रतिज्ञा होती ती तोडलेली आहे निवडणूक न लढवण्याची. ते का लढवत आहेत? काही वेगळं चित्र आहे का? पवारांना पंतप्रधान होण्याची संधी आहे का? काय वाटतंय या सगळ्या lok sabha मतदारसंघातल्या नागरिकांना, कार्यकर्त्यांना, विरोधकांना, हे आपण जाणून घेणार आहोत. खास आपण फलटणमध्ये आलेलो आहोत. आपण सुरुवात करतोय, अर्थातच सुरुवात त्यांच्या पाठीराख्यांपासून. नगराध्यक्ष आहेत फलटणचे, आपण त्यांना विचारूयात की तुम्हाला अपेक्षा होती की sharad pawar निवडणूक लढवतील का? तुम्हाला पण धक्का होता जसा सगळ्यांना होता?
पवारसाहेब याआधीही हात नाही लावायचा. पवारसाहेबांनी याआधी दोन हजार नऊ साली माढा मतदारसंघातून निवडणूक लढवलेली आणि खूप चांगल्या मताधिक्याने त्यावेळेसही ते जिंकून आलेले आहेत आणि त्यांचं कामकाज एवढं चांगलं आहे, त्यामुळे मला खात्री आहे म्हणजे निवडणुकीला ते तयार
येतील नाही, बरोबर आहे, पण ही खात्री होती का की ते लढवतील का धक्का होता? खरं सांगा.
नाही, लढवतील हे खात्री होती.
खात्री होती.
हां.
तुम्ही सांगा की निवडणूक दोन हजार नऊची एक वेगळं होतं, दोन हजार एकोणीसची ही निवडणूक खरोखर सोपी आहे पवारांना?
पवारांना ही इलेक्शन खूपच सोपे आहे, कारण का साही मतदारसंघात पवारांचे वर्चस्व आहे व पवारांना मानणारा मतदारसंघ आहे. दोन्ही काँग्रेस एकत्र असल्यामुळे त्या ठिकाणी ते चांगल्या प्रकारे एकत्र येतात. आणि मी विशेष फलटणचं सांगू इच्छितो की दोन्ही सत्तास्थाने पवार साहेबांनी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष हे संजू बाबांना केलेलं आहे व विधानसभेचे सभापती हे महाराज साहेब आहेत. त्यामुळं फलटणमधून चांगलं मताधिक्य तर मिळेलच, पण माढा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. कारण का मागचं मताधिक्य पाहिलं तर पाच लाख तीस हजार साधारणपणे पवार साहेबांना मतं पडलेलीच आहेत. तीन लाखाच्या वर पवार साहेबांना अजूनही मतं वाढतील.
जास्त होतील कमी होतील? अजून होतं. एक थेट प्रश्न, तुम्ही पत्रकार पण आहात म्हणून मला सांगा की पंतप्रधान होण्याचे चान्सेस आहेत किंवा तशी परिस्थिती आहे म्हणूनच लढवत आहेत, हे खरं आहे का?
हा, हे खरंच आहे, कारण का मागच्या वेळेला जी नरेंद्र मोदींची जी लाट होती ती आता लाट बऱ्यापैकी ओसरलेली आहे आणि देशामध्ये बरेचसे पक्ष एकत्र येऊन लढतायत आणि अशा परिस्थितीमध्ये जर त्रिशंकू परिस्थिती निर्माण झाली तर पवारसाहेबांचे देशामध्ये सर्वच पक्षाबरोबर अतिशय मैत्रीचे संबंध असल्यामुळे पवारसाहेबांना या निवडणुकीमध्ये पंतप्रधान होण्याची शक्यता
म्हणूनच म्हणूनच त्यांनी आपलं आता घोडं पुढं दामटले म्हणता येईल किंवा काय?
हा, म्हणूनच लोकसभेमधून खासदार झालं पाहिजे अशी आमच्या सर्वांचीच इच्छा होती. श्रीमंत नामदार रामराजे साहेब आणि श्रीमंत संजीवराजे, श्रीमंत रघुनाथराजे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा माढा मतदारसंघ अतिशय सुरक्षित मतदारसंघ आहे. तर प्रचंड.
सुरक्षित मतदारसंघ. आपण राष्ट्रवादीच्या प्रतिक्रिया स्वाभाविक ऐकल्या, आपण आता विरोधकांकडे जातोय. सुभाष देशमुख विरुद्ध पवार असा असा सामना होईल?
शक्यता नाकारता येत नाही. आम्ही सुद्धा म्हणतो सुभाष बापूंनीच यावेळेस उभं राहावं अशी आमची मागणी आहे. आणि खरं तर हा हास्यास्पद विषय ठरेल की पवार मुख्य पंतप्रधान होतील, कारण दोन हजार नऊच्या वेळेस त्यांनी पंतप्रधानची कॅन्डिडेट्स म्हणून इथनं इलेक्शन लढवलं होतं, त्या सर्वांनी त्यांना मतदान इथनं भरपूर केलं होतं. तरीसुद्धा आता तर नरेंद्र मोदींची एवढी प्रचंड लोकप्रियता आहे, त्याची कुणी टिकल आणि त्यांनी खरं तर ह्या वयात हा निर्णय घ्यायला नव्हता पाहिजे की शेवटच्या टप्प्यात कदाचित पराभवाला सामोरं जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण भाजपची ताकद आता माढ्यात चांगली वाढलेली आहे.
पण मोदीच म्हणतात पवार माझे गुरु, त्यांचं बोट धरून मी आलो. मोदी येतील का पवारांच्या विरोधामध्ये लोकसभाचा प्रचार करायला? इतपत लोकांना शंका आहे.
नाही येणार. नाही, पवार साहेबांच्या विरोधामध्ये गेल्या दोन हजार नऊ मध्ये जे पवार साहेबांनी आश्वासनं दिली, धनगर आरक्षण त्यांनी जाहीरनाम्यामध्ये दिलं तर ते पूर्ण केलं नाही. त्यांची केंद्रात आणि राज्यात सत्ता असताना सुद्धा ते काम केलं नाही आणि त्यांचे जे सहकारी कारखान्याचे पश्चिम महाराष्ट्रात ते पूर्ण राह नाही नाही कारखान्याचे
तुमची सत्ता आहे, तुम्ही आश्वासन दिलं होतं. ऐका ना, धनगर आरक्षण पहिल्या कॅबिनेटमध्ये देऊ हे फडणवीसांनी दिलं होतं.
मागच्या वेळेस सदाभाऊ खोत या मतदारसंघातून एक ते दीड हजारांनी राष्ट्रवादीपेक्षा जास्त मतं घेतलीत. निश्चित महायुतीचा ह्या वेळचा येणारा सुभाष बापू देशमुख निश्चित चांगल्या विक्रमी मताने निवडून येतील.
जर आपण lok sabha मतदारसंघ बघितला, त्यांचं जन्मगाव नांदवळ इथं आहे, असं म्हणतात की उलट हा सगळ्यात सुरक्षित आहे. तुम्हाला नाही पटत?
परंतु सुरक्षित नाहीये पवार साहेबांना. त्याचं कारण असं आहे की राज्यातले, देशातले, जिल्ह्यातले, तालुक्यातले जे सिंचन प्रकल्प आहेत ते भाजपनी शंभर टक्के पूर्ण केलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टीने त्याला लागणारा सगळा निधी पूर्ण देऊन प्रकल्प पूर्ण केलेले आहेत. कुठेही भाजपने दुजाभाव केलेला नाही. त्यामुळे हा मतदारसंघ आमचे माननीय सुभाष बापू देशमुख यांच्यासाठी सुरक्षित आहे आणि भारतीय जनता पार्टीसाठी अत्यंत चांगलं वातावरण आहे.
बरं, आपण दोन्ही बाजू ऐकून घेतल्या, राष्ट्रवादीचे समर्थक किंवा भाजप, का राष्ट्रवादी आणि भाजप असा सामना होईल, पण काँग्रेसचे पण आणि शिवसेनेचे पण आहेत, मित्रपक्षात की नाही आपल्याला माहीत नाही, आपण त्यांच्याकडे जाऊयात. काय एकंदरीत वाटतंय तुम्हाला? हे जसं म्हणतात तसं की सुभाष बापू नक्की आहेत किंवा हे म्हणतात की पवारांना सुरक्षित आहे, काँग्रेस म्हणून खरोखर सांगा काय आहे? कारण पवारांचं राजकारण भल्या भल्यांना उमगलेलं नाहीये. मुळात तुम्हाला ही धक्काच होता.
धक्काच होता. पवार साहेब इलेक्शन लढ न लढवण्याचा निर्णय घेतला होता आणि मी इथून पुढे गेल लोकसभेत जाणार नाही, राज्यसभेत जाईल असं त्यांनी घोषित केलं होतं. आणि अचानकपणे साहेबांनी निर्णय घेतला. आज एवढ्या मोठ्या माणसांनी निर्णय घेतल्यानंतर आमच्यासारखा काँग्रेस पक्ष युतीत आहे, काँग्रेस पक्ष साहेबांना सहकार्य करणार त्याच्याबद्दल काय दुमत नाही. पण इथं जी परिस्थिती तालुक्यात, ज्या वेळेला कार्यकर्त्याचं इलेक्शन येतं त्यावेळेला एकामेकाशी भांडायचं.
रा- राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या देशामध्ये आघाडी झाली तर आम्ही शंभर टक्के त्यांचं काम करणार. कारण त्याच्या पाठीमागं आहे की या देशामध्ये जे आता भारतीय जनता पक्षानं जो या या ठिकाणी जे लोकांच्याबद्दलची नाराजी आहे, लोकांना प्रचंड मोठं नाराजीचं असं आवड आहे, शेतकऱ्यांच्यामध्ये असेल, कामगार वर्गांच्या असेल, सगळ्यांच्यामध्ये. त्यामुळं कसल्याही परिस्थितीमध्ये हे सरकार उलटून टाकणं हेच खऱ्या अर्थानं काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं ध्येय आहे.
आपण जसं काँग्रेसचं जाणून घेतलं तसं शिवसेने पण हे करूयात आपण.
मला सांगा, शिवसेनेची काय भूमिका या सगळ्यामध्ये? युती होणार की नाही माहीत नाही, जागा वाटप गेलं खड्ड्यात तुमचे नेते म्हणतायत. काय राहील शिवसेनेची या सगळ्यात भूमिका? तुम्ही काय पवारांच्या पवार पंतप्रधान होणार मराठी म्हणून मराठी राष्ट्रपतींना जसं पाठिंबा दिला तसं मराठी पंतप्रधानांना पाठिंबा देणार?
नाही, पवारसाहेब पंतप्रधान होतील त्याला शुभेच्छा आहेत आमच्या. पक्षप्रमुख जे आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही काम करणार. आणि
मी जसं म्हटलं की मराठी पंतप्रधान असं जर आलं तर उद्धव ठाकरे घेऊ शकतात निर्णय शरद पवारांना पाठिंबा द्यायचा. काय वाटतं तुम्हाला, पवार होतील पंतप्रधान आणि पाठिंबा द्याल का मग शिवसेना म्हणून?
पहिली गोष्ट, शिवसेनेची परंपराच अशी आहे, पक्षादेश हा सर्वश्रेष्ठ मानला जातो पक्षामध्ये आणि जे उद्धव साहेब निर्णय घेतील, मग एखादा दगड जरी मतदारसंघात उभा केला तरी तो मतदार शिवसैनिकांना आदेश म्हणून असतो आणि तो उमेदवार निवडून येतो. धनुष्यबाण हा उमेदवारच असतो आणि शेवटी महायुती होईल का नाही हे अजून निर्णय व्हायचा आहे, त्याच्यामुळे आम्ही काही सांगू इच्छित नाही आता.
मला सांगा, पवार देशमुख जर रिपीट झालं दोन हजार नऊ एकोणीस, खरोखर काय तुमचा चॉईस आहे? म्हणजे पवारांना का निवडून द्यावं किंवा सुभाष देशमुखांना का द्यावं?
माढा lok sabha मतदारसंघामध्ये ज्यावेळेस विजयसिंह मोहिते पाटील उभे होते त्यावेळेस त्यांच्या विरोधात सदाभाऊ खोत होते. तर सदाभाऊ खोतांना फलटण मतदारसंघातून जवळजवळ उत्तर कोरेगाव सोडलं तर जवळजवळ एक हजार मतांचं लीड आम्ही सर्व पक्षीय मिळून दिलेलं आहे. तर आमचा तालुक्यात किंवा आमच्या माढा मतदारसंघात प राष्ट्रवादी पक्ष हा प्रमुख विरोधक असेल, त्यावेळेस आम्ही सर्व एकत्र येऊन सर्व पक्षी एकत्र येऊन त्यांना मात देण्याचा प्रयत्न आम्ही.
भाजप भाजप असेल की नाही? भाजप मित्रपक्ष असेल का विरोधक असेल?
माझं असं म्हणणं आहे की भाजप विरोधकात नसेल, जर समजा युती झाली तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी
युती झाली तर बरोबर, युती नाही झाली तर काय?
युती शंभर टक्के होईलच असा चर्चेचा विषय चाललेला आहे, तुमच्याच माध्यमातून आम्हाला समजत आहे.
ही वस्तुस्थिती आहे की युती होईल का नाही होईल हा नंतरचा जरी प्रश्न असला तरी आज आत्ता आपण सगळी चर्चा बघतो की पवार साहेबांसाठी सेफ मतदारसंघ आहे. पवार साहेबांकडे दुसरा उमेदवार नाही का, हा मुद्दा आहे. तरुणांना का संधी नाही?
विजयसिंह मोहिते पाटलांवरती अन्याय झाला असं वाटतं का तुम्हाला प्रामाणिकपणे?
शंभर टक्के त्यांना
अन्याय झाला.
तुम्ही सांगा.
शंभर टक्के झाला.
शंभर टक्के झाला, त्यांना द्यायला पाहिजे होतं,
द्यायला पाहिजे.
आणि मग
त्यांना दुसरा उमेदवारच मिळाला ना.
ओके, ही चर्चा जी आहे की प्रभाकर देशमुख आणि विजयसिंह मोहिते पाटील यांच्यात वाद म्हणून पवार पवार आले वाद नको म्हणून,
असं काही नाही, कारण तेवढ्या ताकदीचा उमेदवार राष्ट्रवादीकडे ह्या माढा lok sabha मतदारसंघामध्ये नव्हता. सुभाष देशमुखांची उमेदवारी माढा lok sabha मतदारसंघातून फार सोपी त्यांना विजय घ्यायला.
आताच राजकीय वातावरण बघितलं तर अतिशय अडचणीचा आणि कठीण परिस्थितीमधून देश चाललेला आहे. देशाचा विकास होत असल्याचं भासवलं जातं आहे, पण प्रत्यक्षात विकास होत नसल्यामुळं आज सर्व विरोधी पक्ष एकत्र येत आहेत. ते का एक एकत्र येत आहेत?
म्हणजे महाठगबंधन म्हणतायत ते, महागठबंधन नाही मोदी.
शेतकरी हा रसातळाला पोचलेला आहे. कांद्या कांदा आज अक्षरशः उकारण्यात टाकून द्यावा लागलेला आहे. इतकी वाईट पोझिशन असताना कांद्यावर आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर फक्त लोकसभेमध्ये sharad pawar साहेबच
दहा वर्ष शेतीमंत्री होते. विरोधकांचं म्हणणं आहे की दहा वर्षामध्ये खरोखर काय झालं, शेतकरी आत्महत्या कमी झाल्या का? मग हे प्रश्न तुम्ही सोडवले नाहीत म्हणूनच आम्हाला जनतेने निवडून दिलं.
आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या, देशामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काम करणारे एकमेव नेता म्हणून पवार साहेबांची ख्याती आहे. पवार साहेबांनी या वयात लोकसभेची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला म्हणजे त्यांनी मास्टर स्ट्रोक मारलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे आणि जे पवार साहेबांना चॅलेंज करणारे लोक आहेत की पवार साहेबांना मी मा- माढ्यामध्ये हे करू ते करू, त्यांना माझं राष्ट्रवादीचा कार्यकर्ता एक मतदार म्हणून ओपन चॅलेंज आहे की त्यांनी ते करून दाखवावं, त्यांच्या समोर उभं राहून दाखवावं.
आपण या मुद्द्यावरती ब्रेक घेऊयात. यांचं म्हणणं आहे की मास्टर स्ट्रोक आहे, मोदींनी निराशा केलेली आहे, शेतीचे प्रश्न आहेत, सत्ता मिळाली परंतु फक्त फेकाफेकी केलेली आहे. खरोखर तसं वाटतंय का? हा मास्टर स्ट्रोक आहे का काय आहे? पवारांनी जे सगळं त्यांचं पणाला लावलेलं आहे, खरोखर ते पंतप्रधान होऊ शकतील देवेगौडांप्रमाणे परिस्थिती आहे का? चर्चा रंगात आलेली आहे. फडणवीस आणि शहा सध्या असं म्हणतायत की यांचा पंतप्रधान कोण आहे? सोमवारी अमुक, मंगळवारी पवार हे रविवारचे पंतप्रधान आहेत असं म्हणतायत. संगीत खुर्ची, हे पटतंय का तुम्हाला?
पवार दरवेळी शब्द बदलतात. यावेळी जरी त्यांनी जाहीर केलं असलं तर ते उद्याही बदलू जाऊ शकेल. आणि पवारांची उमेदवारी ही माढ्यावर लादलेली उमेदवारी ताकदीनं. माढ्यात लायक माणसं नाहीत का? तेव्हा पुण्याचा माणूस आणून इथं ठेवलेला आहे. इथल्या
पण त्यांचं नांदवळ गाव आहे, जन्मगाव, ते तुमच्या माढा मतदारसंघातच येतं.
अहो मग आमचं धार आहे, मग तिकडं जाऊन लढायचं का आम्ही?
बरं,
जन्मगावावर काय, हा देश भारत आहे, इथं सगळे सारखे आहेत. मराठा
तुम्हाला नाही वाटत पवार पंतप्रधान व्हावेत? एक मराठी किंवा नाही
योग्य उमेदवार सा पण चाळीस पंचेचाळीस वर्ष लोकांनी त्यांना संधी दिलेली आहे. प्रगती काय झाली आरोपाव्यतिरिक्त
ते जेव्हा खासदार होते तेव्हा काय अपेक्षा पूर्ण केल्या दोन हजार नऊ ते चौदा?
नाही बंद केल्या, नाही केलेल्या.
नाही केल्या.
विश्वासार्हता, जनतेचा विश्वास हा शरद पवारांच्या बाबतीत फार मोठा मुद्दा आहे. आत्तापर्यंत त्यांनी ज्यावेळा राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली एकोणीसशे नव्याण्णव साली, त्यावेळा त्यांनी सांगितलं होतं, एक वेळ मी राख फासून हिमालयात जाईन पण काँग्रेसमध्ये जाणार नाही. बरोबर आहे.
बरोबर.
पण तरीसुद्धा काँग्रेसच्या मंत्रिमंडळात ते कृषी मंत्री म्हणून
आता सुद्धा निवडणूक लढवणार नाही म्हटलं आणि आता निवडणूक लढवत आहेत.
आत्ता निवडणूक कसल्याही परिस्थितीत मी लढू शकत नाही, लढवणार नाही असं त्यांनी जाहीर केलं होतं. मग
का लढवत असा येतो? म्हणजे तुमचं तर्क काय आहे? कोण म्हणतंय की दोन हजार एकोणीस नंतर परिस्थिती आली तर आपण लोकसभेमध्ये असलं पाहिजे. हां, म्हणजे काहीतरी ते बघा, त्यांना अंदाज तर अचूक असतो निवडणुकीचा.
ज्यावेळा ममता बॅनर्जींनी बावीस पक्षांचं संघटन करण्याचा प्रयत्न केला, तिथनं पुढं ह्यांच्या विचाराला काहीतरी धुमारे फुटलेले असतील असं वाटतंय मला.
जनतेचा विकास म्हणजे काय हे खरं तर भारतीय जनता पार्टीनं दाखवून दिलेलं आहे जनतेला. विकास कशाला म्हणायचं? आज जो काही पाच वर्षात विकास झालेला आहे तो जनतेपर्यंत पोहोचलेला आहे. त्यामुळे
हे म्हणतात की सगळी तुम्ही नोटबंदीमुळे शेतकरी उद्ध्वस्त झाला, तुम्ही नुसती फेकाफेकी करताय. आणि यांचं म्हणणं आहे की फक्त शरद पवारच याला न्याय देऊ शकतात शेतीमंत्री म्हणून. तुमच्या शेतीमंत्र्यांचं नाव काय आहे तुम्हाला माहिती आहे का? कृषी मंत्री कोण आहे भाजपचे, काय सांगू शकाल ना?
कृषी मंत्री आमच्या भाजपचे <clears throat> जरी असले तर त्यांनी शीतगृह, शीततळे, मागल त्याला तळे दिलेले आहेत. त्यानंतर शेतकऱ्यांच्या शेतीसाठी योग्य पर्याय म्हणून त्यांनी जलशिवार योजना
तुमचं म्हणणं फिर से नमो दिल से नमो, परत एकदा नरेंद्र मोदी.
हो, फिर नरेंद्र मोदी.
दोन हजार नऊ साली पवारसाहेब ज्यावेळेस माढ्यातून निवडून आले त्यावेळेस बारामतीसारखी माढ्यात विकासगंगा आणतील असा मतदारांचा समज झालता, पण तसं काय विकास कामांना प्राधान्य मिळालं नाही.
नाही झालं तसं.
आणि दुसरी गोष्ट, तरुणांचा बेरो बेरोजगारीचा प्रश्न अजून माढ्यात आहे.
पण या सरकारने काय केलं पाच वर्षात तरुणांसाठी, बेरोजगारीसाठी? आता असं म्हणतं की पंचेचाळीस वर्षात बेरोजगारीचा आकडा सगळ्यात जास्त आत्ता पोहोचलाय.
सर बरोबर आहे, पण दोन्ही सरकारने तरुणांसाठी काहीच केलं नाही. दोन्ही सरकारचं म्हणजे आतनं म्हणणं असं आहे की तरुणांना संधीच द्यायची नाही. सत्तर सत्तर वर्षाचे उमेदवार जर असतील तर तरुणांनी लढायचं कधी?
तुमचं असं म्हणणं आहे की म्हणजे थोडक्यात हे भाजप काय काँग्रेस काय एका जणाच्या दोन बाजू आहेत, काय फरक नाही पडत.
काँग्रेस काय एकच आहे. सत्तर सत्तर वर्षाचे उमेदवार जर असतील सत्तर पंच्याहत्तर तर तरुणांनी लढायचं कधी?
तुम्हाला कोण वाटतो योग्य उमेदवार मग? तरुण कुणाला तरुण म्हणायचं? कारण हे बघा, नरेंद्र मोदींचं वय जरी असलं तरी ते, पण त्यांना राहुल गांधी, प्रियांका गांधी, कोण वाटतं तुम्हाला मग ताकदीचा उमेदवार?
ते वयस्कर, पण मग तसं बघितलं तर राहुल गांधी तरुणच आहेत, पण हे दोन्ही असतील पण ते तरुणांना उमेदवारीच देत नाही तर तरुण निर्माण कधी व्हायचा?
जो जे तरुण कार्यकर्ते जे फंडिंग करणार आहेत त्यांना पद दिले जातात आणि जे गरीब आहेत त्यांना चान्स मिळत नाही.
राष्ट्रीय समाज पक्षाचा प्रवक्ता आहे. खऱ्या अर्थानं जर पवार साहेबांनी परत इकडे यायची जी भूमिका घेतलेली आहे, माझा एक तुमच्या माध्यमातून त्यांना सवाल आहे की या मतदारसंघामध्ये लायक उमेदवार नाहीत का? जर नव्हते तर नाही.
कोण आहे तुम्हाला काय वाटतं कुणाला द्यायला पाहिजे उमेदवारी?
महत्त्वाची गोष्ट आहे की राष्ट्रवादी काँग्रेस न या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं उमेदवार इथला दिला किंवा कुठला जरी दिला तरीसुद्धा जनतेच्या मनात प्रचंड नाराजी आहे. त्याचं कारण असं आहे की फलटण बारामती रोडनं जर तुम्ही कधी गेला असाल, आज सुप्रिया सुळेंनी तुमच्याच माध्यमातून आम्हाला सेल्फी काढून दाखवल्यात त्या खड्ड्यात बसून, ते खड्डे सुद्धा राष्ट्रवादीनेच केले होते.
बरोबर, सेल्फी विथ खड्डे. हो,
खऱ्या अर्थाने ह्या सरकारनं ते भरून काढलेत. माझं इतकंच सांगायचंय.
माढा lok sabha मतदारसंघ हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे इथं कुणीही निवडून दिलं दिलं कुठलाही उमेदवार तरी राष्ट्रवादीचाच असेल. आणि आमचे आदरणीय नेते श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर फलटणमधून अतिशय बहु बहुमत मिळेल.
आमच्या भाजप शिवसेनेच्या लोकांनी सांगितलं की फलटण तालुक्यामध्ये मागच्या वेळेस मताधिक्य मिळालं नव्हतं, पण यावेळेस आम्ही रामराजांच्या आणि संजीवराजांच्या माध्यमातून एवढे सांगू इच्छित आहोत की आम्ही उन्हाळ्यात सुद्धा मतांचा पवार साहेबांसाठी पाऊस पाडू, एवढी निश्चित ग्वाही आम्ही राष्ट्रवादी.
ह्या जिल्ह्यात पृथ्वीराज चव्हाण आणि माननीय रामराजे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे पूर्ण वर्चस्व असल्यामुळे नव्वद टक्के मतदान हे भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांना होणार.
sharad pawar म्हणजे एक विचार आहे आणि एखाद्या मतदारसंघाचा निवडून गेल्यावरती त्या मतदारसंघाचा विकास होतो, त्याच्यापेक्षा संपूर्ण देशाचा विकास होतो, ही गोष्ट सर्व लोकांनी लक्षात घेतली पाहिजे. आज मागच्या वेळेला पाहिलं आपण की भली मोठी कर्जमाफी शेतकऱ्यांना त्यांना मिळालेली आणि हे सरकार अजून रोज एक ही काढतंय आणि अजूनही कुठल्या शेतकऱ्याला कर्जमाफी मिळेल नाही.
स्थानिक पत्रकार म्हणून तुम्ही सगळी चर्चा ऐकताय, काय एकंदरीत पवारांच्या उमेदवारीला अनुकूलता पण दिसते, प्रतिकूलता पण दिसते, खरोखर किती निवडणूक पवारांसाठी सोपी आहे, पंतप्रधान होण्याचे चान्सेस त्यांचे खरोखर काय आहेत?
पवार साहेबांचे उमेदवार म्हणून निश्चिती झाल्यापासून जनतेमध्ये संमिश्र प्रतिक्रिया यायला लागल्या आहेत. काहींना वाटते पवारसाहेब पंतप्रधान व्हावेत, काहींना वाटते नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत. पण जनतेचे जे प्रश्न आहेत, महागाई म्हणा किंवा शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत किंवा आमचे जे स्थानिक प्रश्न आहेत, रेल्वेचे म्हणा, निरा देवतरीचे प्रश्न म्हणा, तो जो सक्षमपणे जो सोडू शकेल त्या संदर्भात जो प्रत्यक्ष जो भूमिका घेईल त्याला जास्त प्रमाणात मतदान होईल असं मला वाटतंय.
आपण आज अजून काही प्रतिक्रिया घेऊयात, लोकांना जास्तीत जास्त व्यक्त व्हायचंय.
हा, माढा मतदारसंघ म्हणजे तसा विचार केला तर सत्तर टक्के दुष्काळ आणि दुष्काळाच्या माध्यमातून जर खऱ्या अर्थानं खोतसाहेब ह्या मतदारसंघामध्ये उभा राहिले होते, पवारसाहेब स्वतः खासदार होऊन गेले, विजयसिंह मोहिते पाटील खासदार झाले, परंतु देवघरसारखा आमच्या तालुक्यामध्ये जवळजवळ पंचवीस वीस पंचवीस वर्ष झालं धरण तुंबून तयार आहे, परंतु त्या विस्थापित लोकांना अद्यापर्यंत पाणी मिळालं नाही आणि खऱ्या अर्थानं जो पाणी देण्यासाठी
कोण देईल? कोण कोण
आता आम्ही संमिश्रमध्ये आहे की आम्हाला पाणी देण्यासाठी जे
पहिली गोष्ट म्हणजे आता मगाशी जे मुद्दा मांडला होता की नोटाबंदीचा नोटाबंदीचा निर्णय हा नरेंद्र मोदी साहेबांचा एकदम स्तुत्य आहे आणि योग्य आहे. याचे रिझल्ट येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के मिळतील.
हे म्हटले मतदारसंघाचे प्रश्न कोण सोडवणार, त्यांचं म्हणणं आहे. पाच वर्षात विकास झाला नाही.
नाही झाला. पाच आता येणारा उमेदवारच ठरेल.
बोला ना, विचारा. सर, सर्व सर्वप्रथम मी आमच्या मित्रपक्षांचं अभिनंदन करतो की त्यांनी मान्य केलं की मोदी लाठी होती आणि लाठी कधी कमी होत नसती, वाढत असती, लक्षात ठेवा. आणि सर्वात महत्वाचं की बाबा काँग्रेस काँग्रेस राष्ट्रवादीच्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या जास्त झालेल्या आहेत.
शरद पवारांना जर लढायचं असेल की नाही, शरद पवारांनी मोदी विरुद्ध पवार साहेब अशी लढत होऊ द्या, कुठेही होऊ द्या, उचलावू जायचं असेल तर कुठेही लढू द्या, काय अडचण.
शेव शेवटचे काही सेकंद आहेत, आपण त्यांना घेऊ.
निवडून येण्यामध्ये
देशाचा कृषी मंत्री कोण आहे हा बऱ्याचशा लोकांना माहित नाही. पवार साहेबांनी कृषीच्या क्षेत्रामध्ये जगात नाव निघाल असं काम केलेलं. देश
सर एक मिनिट, साहेबच, sharad pawar साहेब,
पवार पवार विरुद्ध पवार पवार विरुद्ध मोदी ठीक आहे, आपण बघूयात.
लीडर आहेत.
लोकांमध्ये संमिश्र प्रतिक्रिया आहेत. काही लोकांचं म्हणणं आहे की sharad pawar हे पंतप्रधान होऊ शकतात आणि ते निवडून येतील, त्यांच्यासाठी सुरक्षित मतदारसंघ आहे. पण काही जणांचं म्हणणं आहे की पवारांची विश्वासार्हता हा मुद्दा आहे. पाच वर्ष ते जेव्हा खासदार होते किंवा त्यांचे उमेदवार तेव्हा काहीच विकास केलेला नाही आहे, त्यामुळे नाराजी आहे.
मतमतांतर आहेत, अ, परंतु sharad pawar यांनी अ, ही जी काही खेळी केलेली आहे त्यामुळं काय पडसाद उमटत आहेत, खरोखर पवार जेव्हा अ, निर्णय घेतील लढवण्याचा तेव्हा काय चित्र असेल याची झलक आपल्याला बघायला मिळते. आत्ताच अ, पडघम जे आहेत निवडणुकीचे वाजू लागलेले आहेत. अ, या कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल सर्वांचे आभार. अ, इथंच थांबूयात. अ, बातम्यांचा सिलसिला असाच सुरू राहील. अचूक बातमी, ठाम मत, पहा फक्त news eighteen Lokmat.